नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. राज्यात विधानसभेचे वारे वाहू लागलेत. युती आणि महाविकास आघाडीकडून जोरदार तयारी सुरू झाली आहे. आपापले मुद्दे जनतेपर्यंत ठळकपणे पोहोचवण्याचे प्रयत्नही सुरू झालेत. राजकारणातील मोठ्या नेत्यांबरोबरच नवे चेहरे सुद्धा सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र दोन्ही बाजूंकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल यावर स्पष्टता आलेली नाही. मात्र युतीपेक्षाही आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून जास्त रस्सीखेच होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पाहुयात यावरचा टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. सध्या महायुतीकडे मुख्यमंत्री पदासाठी तीन चेहरे शर्यतीत आहेत. भाजपाकडून अर्थातच सध्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis हेच मुख्यमंत्री पदाचा चेहरा असणार आहेत. तर शिंदेंच्या शिवसेनेकडून पुन्हा एकदा शिंदेंनाच मुख्यमंत्रीपद मिळावं या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत. त्यातच राष्ट्रवादी अजित पवार गटातील कार्यकर्त्यांनी अजित पवारांना मुख्यमंत्री करायचं मनावर घेतलंय. त्यामुळे तिन्ही पक्षांचे प्रमुख हे मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून पुढे केले जात आहेत. अद्याप तरी मुख्यमंत्री पदावरून महायुतीमध्ये तितकासा संघर्ष दिसून येत नाही. मात्र महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून प्रचंड रस्सीखेच होऊ शकतो. कारण अर्थातच दोन हजार एकोणवीसमध्ये महाविकास आघाडी सत्तेत आल्यानंतर uddhavthackeray यांना मुख्यमंत्रीपद दिलं गेलं. त्यांच्याच कार्यकाळामध्ये सत्तापालट झालं. त्यामुळे पुन्हा दोन हजार चोवीसमध्ये uddhavthackeray हेच महाविकास आघाडीचं नेतृत्व करतील अशा आशयाची वक्तव्य ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्याकडून केली जाते आहेत. ठाकरे गट हा नेहमीच स्पष्टपणे मुख्यमंत्री पदाची मागणी करत आलाय. मात्र दुसरीकडे महाविकास आघाडी म्हणून एकत्रितरित्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा कुणीही नाही असं काँग्रेस आणि sharadpawar गटाकडून स्पष्ट करण्यात आलंय. ज्यांचे आमदार जास्त त्यांचा मुख्यमंत्री असं ठरल्याचं वेगवेगळे प्रवक्ते बोलतायत. ठाकरे गटाने आत्तापासून मुख्यमंत्री पदावर दावा सांगायला सुरुवात केली आहे. मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडून सांगितल्या जात असलेल्या फॉर्म्युल्यानुसार लोकसभेच्या दृष्टिकोनातून विचार केल्यास उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्री होणं तसं कठीणच आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष सरस ठरला. विवादात अडकलेल्या सांगलीच्या जागेसह काँग्रेसने चौदा जागांवर विजय मिळवला, तर आठ जागांवर राष्ट्रवादीने विजय मिळवला. मात्र सर्वात जास्त जागा मिळूनही ठाकरे गटाने केवळ नऊ उमेदवार विजयी झाले. त्यामुळे सरासरी पाहायला गेल्यास राष्ट्रवादी काँग्रेस ऐंशी टक्के जागा, काँग्रेस सत्याहत्तर टक्के जागांवर विजयी झाले, तर ठाकरे गटाचा स्ट्राईक रेट केवळ त्रेचाळीस टक्के आहे. उद्धव ठाकरेंना मिळालेल्या सहानुभूतीचं मतात तितकंसं रूपांतर झालेलं नाही. त्यामुळे विधानसभेतही असं चित्र निर्माण होऊ शकतं.
तसं झाल्यास विधानसभेतही काँग्रेस हा मोठा भाऊ ठरेल. त्यामुळे मुख्यमंत्री काँग्रेसचाच होईल असा आत्मविश्वास मनात बाळगून त्यांचे जास्त आमदार त्यांचाच मुख्यमंत्री अशी मागणी काँग्रेस लावून धरू शकतं. तर दुसरीकडे ठाकरे गटाचे नेते sanjayraut यांनी बिना चेहऱ्याची आघाडी चालणार नाही असं वक्तव्य केलं होतं. ठाकरे गटात मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून केवळ उद्धव ठाकरेंचीच चर्चा आहे. मात्र काँग्रेसमध्ये नाना पटोले, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण हे तिन्ही मोठे नेते इच्छुक आहेत. sharadpawar गटाकडून जयंत पाटील यांचं नाव चर्चेत आहे. ज्यांचे आमदार जास्त त्यांचाच मुख्यमंत्री या फॉर्म्युल्यावर काँग्रेस ठाम असल्याची सूत्रांची माहिती आहे. तर दोन हजार चौदामध्ये सेना भाजपा युतीमध्ये आणि दोन हजार एकोणीसमध्ये महाविकास आघाडीमध्ये देखील मुख्यमंत्रीपदाची मागणी लावून धरणाऱ्या ठाकरे गटाला दोन हजार चोवीसच्या मुख्यमंत्रीपदाची स्वप्न पडत आहेत. त्यामुळे या फॉर्म्युल्यावर महाविकास आघाडीत एकमत होणार का आणि एकमत झाल्यास उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्रीपदाचा मार्ग खडतर होऊ शकतो अशी चिन्ह सध्या दिसत आहेत. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.